मराठा आरक्षणासाठी जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा मुंबईतील आझाद मैदानावरील चौथा दिवस आहे आणि या उपोषणासाठी प्रचंड असा राज्यातून पाठिंबा मिळत आहे. अनेक देखील समाज बांधव मोठ्या प्रमाणात शिधा घेऊन मुंबईकडे रवाना होत आहेत. आपण पाहत आहोत की पिंपळगाव उजनी येथील मराठा समाज बांधव हे आज मुंबईच्या दिशेने एक टेम्पोभर पूर्ण साहित्य पुरेल असं साहित्य घेऊन निघालेले आहेत. आपण ह्या समाज बांधवाच्या नेमक्या काय भावना आहेत पाहणार आहोत.
केडगावचा एक भाषा आहे, पत्रकार भाऊ
कोणतं गाव आहे तुमचं?
पिंपळगाव उज्जैन.
काय काय चालवलं आहे ह्याच्यात, काय मटेरियल आहे?
तर आम्ही कोरडा सुद्धा चालवला आहे.
हां
रस्त्याने आम्ही जेवण वगैरे शिवाय तो बी माहिती नाही
हां, काय काय चालवलं आहे?
आपण कुठं चाललो, काय चालवलं, कसं चालवलं.
आता आमच्या गावकऱ्यांनी कोणी बाजरी, भाकरी, मिरची, ठेसा, प्लस कोणी बिस्किटचे पॅकेट, कोणी पोहा, कोणी रवा, कोणी शेंगदाणे, कोणी तेल,
हां हां
सर्वसामान्य माणसाने जेवढं येईल तेवढं दिलंय प्रेमाने.
जे लागणारं साहित्य ते सर्व साहित्य आमच्या प्रेमाने आमच्या सर्व गावकऱ्यांनी दिलेलं आहे.
बनवण्याचं साहित्य पण बनवण्याचं सगळं साहित्य घेतलेलं आहे.
सगळं म्हणजे
तांदूळ वगैरे सगळं चाले, भगुले,
कोणी एक रुपयाची
पण आता ही किती दिवस न्यायचं?
पातेले, गॅस.
आरक्षण मिळेल का नाही? ही तुम्ही घेऊन जाताय.
आरक्षण मिळेल तर माग मिळाल्याशिवाय मागायच येणार नाही आम्ही.
मिळाल्याशिवाय आम्ही मागे येणार नाही,
हां,
आरक्षण मिळाल्याशिवाय.
मिळाल्याशिवाय आम्ही मागे येऊ शकत.
कोणतं गाव आहे तुमचं? कोणत्या गाव?
पिंपळगाव उज्जैनी, तालुका नगर, अहिल्यानगर.
पिंपळगाव उज्जैनी, तालुका नगर, जिल्हा अहिल्यानगर.
हां हां, की तुमच्या इथले किती लोक गेलेत पुढं?
आमच्या जवळजवळ 4-5 पिकअप पुढे गेलेले आहेत, त्याचे गिनती करू शकत आम्ही किती माणसं गेले.
आता किती लोकांचा शिधा चालवलाय तुम्ही?
आता जवळपास आम्ही 400 ते 500 लोकांचा शिधा चालवलेला आहे आणि याच्यानंतर आणखी
हां
आता तुम्ही
आमचं मटेरियल तिथं येऊन आम्ही अजून तयार करून आणखी जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आम्ही सर्व वाटप करणार आहे.
मिरचीचा ठेचा, बाजरीची भाकर ही पाहिलं असाल तुम्ही.
हां हां
हे आमच्या गावचे सरपंच आहेत.
हां हां,
पाण्याची बॉटल, भाकरी, जे आपल्याला भात, मसाला, चावल बिवल करायला जे बी काय लागन ते पूर्ण पोहे, नाश्ता बिष्टाला सगळं कमीत कमी 15 दिवस पूर्ण एवढं आम्ही घेऊन चाललो.
हां, किती लोकांना पुरण एवढं हे?
तरी आमच्या हिशोबाने
जेवढं कमी पडेल तेवढं देऊ आम्ही,
हां
आम्ही पैशाच्या रुपयाने बी चाललो आम्ही.
जेवढं कमी पडेल तेवढं आम्ही देऊ.
जरी तिथं वाटलं की तर गाडीत बसायला आम्हाला जागा कमी असल्यामुळं
हा
हां हां,
काय केलं आम्ही पैशाची तिथं विकत घेऊन म्हणून 15 दिवस कमीत कमी आमच्या ज्यांनी सेवा करता येईल तेवढी करणार आहे.
बनवून खाऊ घाल.
हा करणार आम्ही, मागे हटणार नाही आम्ही.
हा,
नेमकं आरक्षण कशासाठी पाहिजे?
आमच्या लेकरा बाळांच्या भविष्यासाठी पाहिजे.
हो, माझ्या मावस भावाचा मुलगाला
आता आमच्या तर
हं,
93% मार्क पडले, त्याला फेल केलं.
हं, हं,
एक जणाला 42% मार्क पडले तर तो भरती झाला.
हं, हं,
आता याच्या पुढे काय बोलू तुम्ही सांगा.
हं, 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 हं. पण सरकार म्हणतंय आरक्षण देणं शक्य नाही.
आता ते त्यांचा विषय राहिला ना,
सरकारला द्यावं,
हं,
आम्ही घेतल्याशिवाय येणार नाही.
हं,
हा त्यांचा विषय राहिला.
आम्ही आरक्षण भेटल्याशिवाय येऊ शकत नाही मागं.
हं,
पाटलाला पूर्णपणे आमचं समर्थन राहणार आहे या बाबतीत.
हं,
काही लावा अजून मराठी आमचे ना येऊ शकतात, गावाकडून आव्हान करणार आहे आम्ही गेल्यानंतर.
एक तर विजय सभा, विजय यात्रा, विजय यात्रा नंतर अंत्ययात्रा.
हम्म, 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 हम्म.
स्पष्ट बोल.
फक्त एक टक्काच मराठा पोहोचलेला आहे, आणखी तर बाकी आहे.
हा. एक तर विजय यात्रा नाही तर अंत्ययात्रा, बस.
हम्म, हम्म, हम्म. तुम्हाला वाटतंय पण आशेने आरक्षण मिळेल?
100% घेणार आम्ही.
मिळालंच पाहिजे. आमच्या हक्काचं आहे, का नाही मिळालं पाहिजे?
घेतल्याशिवाय येऊच शकत नाही.
जे बाबासाहेबांनी आंबेडकरांनी आम्हाला दिलेलं आहे ते आम्हाला मिळालंच पाहिजे. आम्ही लोकांच्या याच्यातून नाही मागत, आमचंच लोकांना दिलेलं आहे.
बाबासाहेबांनी सगळ्यांना सारखे दिलेले का तंदुरुस्ती, तर ते आम्हाला का नाही?
हम्म.
त्याच्यामुळं आम्ही आमचंच मागतोय, आम्ही कोणाचं मागत नाही.
हा, कोणाचं नको.
तर जे आहे ते आमचंच आहे, ते आम्हाला दिलंच पाहिजे आणि मिळालंच पाहिजे.
हम्म.
आमचा मेन उद्देश आहे, आमच्या जरांगे पाटलांचा पण तोच मेन उद्देश आहे की जे तुमचं आहे ते आमचं आम्हाला मिळालंच पाहिजे.
हम्म.
आम्हाला दुसऱ्याचं कोणाचं नको आहे.
हम्म, हम्म.